वारे वसाहत येथे भरदिवसा तरुणाचा पाठलाग करून भीषण खून. कोल्हापुर वारे वसाहत येथे भरदिवसा सुजल बाबासो कांबळे वय वर्ष एकोणीस राहणार टिंबर मार्केट याचा पाच ते सहा जणांच्या टोळक्यांनी हातात धारदार शस्त्राने पाठलाग करून खून केल्याची घटना घडली आहे. हा प्रकार गुरुवार दिनांक तेरा सहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा ते एकच्या सुमारास रेसकोर्स नाका परिसरात असलेल्या भाजी मंडई येथे झालेल्या मारहाणीत गंभीर जखमी झाल्याने त्याच्या साथीदारांनी बेशुद्ध अवस्थेत उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. याची फिर्याद त्याचा मित्र रघु रमेश कुर्डे याने सी पी आर पोलीस चौकीत दिली. अधिक माहिती अशी की वारे वसाहत येथे राहत असलेला सुजल बाबासो कांबळे हा आपल्या मित्रांसमवेत तेथे असलेल्या मंदिराजवळ बसला होता. त्यावेळी मोटरसायकलवरून आलेल्या पाच ते सहा जणांच्या टोळक्यांनी हातात तलवारी, एडका घेऊन अचानक सुजल आणि त्याच्या मित्रावर हल्ला केल्याने यावेळी त्याचे मित्र पळून गेले. मात्र सुजल त्याच्या तावडीत सापडल्याने सुजलवर तलवार एडक्याने मारहाण करण्यास सुरुवात केली असता सुजलने हातावर वार अडवल्याने त्याचा एक हात अर्धा तुटल्याने तेथून पळून सुटला. त्यावेळी हल्लेखोरांनी पाठलाग करत त्याच्या पाठीवर, मानेवर आणि पोटावर वार बसल्याने गंभीर जखमी होऊन खालीच कोसळला. तेव्हा हल्लेखोर पळून गेले. सुजलचे मित्र घटनास्थळी आल्याने जखमी सुजलला त्याच्या दोघा मित्रांनी मोटार मोटरसायकलवर बसवून सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. सुजल हा तालीमीत जात असल्याने पैलवान म्हणून परिचित होता. या खुनाची बातमी त्या परिसरात पसरताच त्याच्या नातेवाईकांनी आणि मित्रांनी सी पी आर आवारात गर्दी केली होती. या खुनाची माहिती पोलिसांना मिळाली असता जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गळवे आणि पोलीस उप कर्मचारी दाखल झाले. आज अधीक्षक कार्यालयात क्राईम आढावा बैठक चालू असताना या खुनाची माहिती समजताच शहर पोलीस अधीक्षक अजित टीके, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे यांच्यासह पोलीस मोठ्या संख्येने घटनास्थळी दाखल झाले. या खुनातील संशयित हल्लेखोराच्या शोधासाठी पोलीस पथके तैनात करण्यात आले. रात्री उशिरापर्यंत हल्लेखोरांचा शोध घेण्याचे काम चालू होते. यावेळी सुजलवर हल्ला होत असताना त्याचे मित्र घाबरलेले होते. त्यांना मोठा धक्का बसल्याने सुजलची आठवण काढत सी पी आर आवारात रडत होते. तेथे सुजलचा खून झाला त्या परिसरात सी सी टी व्हीचे फुटेज शोधण्याचा पोलीस प्रयत्न करत आहेत. मात्र घटनास्थळी हजर असलेल्यांची माहिती पोलिसांना मिळाल्याचे कळते. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.